गुड मॉर्निंग फ्रेंड, कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असणार. मी तुमची लाडकी Ankita patil. तर मी पण मस्त मजेत आहे. तर चला, आता उठले मी, ब्रश केली, तोंड ते धुतलेली आहे. काय मी बुरसं तोंड येत नाही बिलकुल. कारण लोक बोलत आहे की तोंड धुतेत का नाही यांची तोंड बुरशी. मी बुरशी नाही बाबा, मी ओरिजिनलच अशी आहे, चकाचक. तर तुला खिडकी उघडते. सकाळी सकाळी खिडकी उघडलं तर बाहेरचं फ्रेश वारा आत येते ना. कंटिन्यू राहावं. चहा करणार आहे मी. या तुम्ही पण येणार का चहा प्यायला? घरात गबाडा सगळं पडलं आहे. मला काम लय असतंय काय, मला स्वयंपाक करायला टाईम बिलकुल नसतोय. मग आजचं ब्लॉग माझं खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर प्लीज सगळेजणांनी बघा. काय उभी बघा कशी फिरत आहे माझ्या मागनं, बाबा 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 करत असते. मी चहा ठेवत आहे, चहा आहे. आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, नक्की सगळ्याजणांनी बघा. कशी दिसते अंकिता तुमची, हा पण बोला. रात्री मी तेल लावलं, डोकं धुवायचं आहे मला. चुकीचा विचार करू नका बाबा. मी नॉनव्हेज खाल्लेलो, देवपूजा करायची म्हणून मी तेल लावलं आहे. का म्हणजे ताई माझी आहे ना एक, ते सारखं ओरडत आहे मला, अंकिता तेल लाव तेल लाव तेल लाव करत असते, म्हणून म्हटलं रात्री लाव. कशी दिसाले मी? अभी तो मैं जवान हूँ. बापरे, बघा सकाळी सकाळी उठल्यानंतर एक ग्लास पाणी प्यायचं चांगलं असतं सेहतसाठी.
होय.
हम्म? हम्म?
स्टँड तिकडे गेलं.
काय घेऊ?
तिकडे गेलं, लोटून काढायला.
असू दे, त्याला काय होतंय.
लोटून काढायला म्हणजे.
हम्म, हम्म.
तर झाली माझी चहा पण. तर या तुम्ही पण चहा प्यायला मस्त. सकाळी थंडीत उठायला नको वाटते. आता किती वाजले बघा, तुम्हाला सांगते मी. आता वाजलेत अकरा. <laughs> अकरा वाजले. आता मी चहा घेणार आहे. आज काय निवांत निवांत आहे मी. तर चला, मी काय रिकामी टिकली नाही, मी काय एवढेच कामावर बसलेली नाही. मला लई कामं असतेत, कळतंय का तुम्हाला? मला लई कामं असतेत बाबा. <clears throat> मला एक विचारायचं होतं मोहिनी हजारे ताईंना. तर चला नंतर विचारते मी तुम्हाला, थोडंसं गप्पा मारूया, मग नंतर विचारते. मोहिनी ताईबद्दल मला एक गोष्ट विचारायची आहे. त्यांनी लई मी पतिव्रत आहे पतिव्रत आहे बोलत आहेत का नाही, त्यांना एक मी विचारणार आहे. काय मी काय त्यांना वाईट असं बोलत नाही, तर माझं जे प्रश्न आहे मनातलं ते मी त्यांना विचारणार आहे. म्हणजे ते सारखं बोलत असतात मी लई पतिव्रत आहे, मी लई पतिव्रत आहे असं बोलत आहेत, म्हणून त्यांना मी विचारणार आहे. काय तर कसे आहेत बाबा तुम्ही सगळे? मस्त मजेत आहे. काल संजीवनी ताईनं पण खूप काही काही करून आलेत. <laughs> झालं त्यांचं पण, थोडंसं वेळ लागते प्रोसिजरला, मात्र होतं आहे. माझं पण लवकरच जाईल कॉल त्यांना. कसं दिसते मी सांगा, खरं सांगा नक्की मी कशी दिसते. हाय थोडीशी जाळ, खात्यापित्या घरातली आहे मी, टुमटुमीत. <laughs> कळालं का? मन मारून नाहीतर मन भरून एन्जॉय करा तर करा. हे बघा ओवी, ओवी गुड मॉर्निंग बोल पिलू, बोल
Good morning.
Good morning. ओवीचं ओवीचं काय बाबा, सकाळी सकाळी उठले उठले चालू असते. सकाळी उठले उठले ओवीचं चालू असते. थांबा मी तुम्हाला दाखवतो. काल ह्यानी गेले ते गावी, तुम्हाला सांगितलं की मी ह्यानी गावी गेलेले काल म्हणून. तर बघा आमच्या इथे हे फेमस आहे गावापाशी मिठाई, दिसते का? खव्याची, प्युअर खव्याची आहे ती, मिलावट काही नाही आहे त्यात. कळते का बोचऱ्या? ए बोचऱ्या बोचऱ्या, तुला माझ्यावर भरोसा नाही का बोचऱ्या? बघ ना, प्युअर खवा आहे, ओरिजिनल, मिक्स मिलावट काही नाही आहे ह्याच्यात. हे बघा, मिक्स मिलावट काय नाही.
एक नंबर. बो मिलावट काही नाही याच्यात फ्रेंड, ओरिजिनल आहे ओरिजिनल. कळालं माझा अर्थ? तर चला, मला घाण बोलायचं नाही, मला घाण कुणावर बोलायचं नाही फ्रेंड. खूप प्रेम देते ती मला, खूप प्रेम देते. असंच प्रेम तुमचं असू दे माझ्यावर. तर मी हे करत नाही. दिन में भैया रात को सैया, आपले बस की बात नाही.
ए चहा पिन कर, चहा पिन कर, चहा पिन, चहा.
या चहा प्यायला.
ए बी सी डी लाव, A B C D, A B C D लावत बस. A B A B C D खेळत बसू आपण. बॅगेत आहे, बॅगेत त्या बॅगेत आहे.
काय मिठाई मिलावट काय नाही हा, ओरिजिनल आहे तो. खव्याचे आहे ना ते, प्युअर खवा ना.
प्युअर खावा नाही, दुधापासून करतो, दुधापासून करतो.
हां, दुधापासनं केलेले असते आणि ते पण ताजं दूध. आलं का लक्षात? ताजं दूध, असं शिळं बिळं काय नाही, ताज्या दुधापासून केली जाते ते. मग मोहिनीताईला मला एक प्रश्न विचारायचा आहे.
झेड
ते सारखं लई बोलतात ना, मी अशी आहे मी तशी आहे, म्हणून त्यांना मी एक प्रश्न विचारणार आहे.
झेड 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 तिथं नाही. हां,
काय विचारणार आहे ते विचार बघा, विचार करा.
यम यम बघ कुठं आहे,
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
बघू. लाव, सरळ लाव, तसं नाही.
असे छान छान व्हिडिओ माझे येत जाईल तुम्हाला.
हम्म.
हं?
खाते पिते घर की हूँ मैं, खाते पिते घर की.
बघू तिथं नाही.
तर चला, माझा चहा पिऊन झाला, असं मस्त वाटतं. चहा पिल्यानंतर लई समाधान वाटते मला. मला नाश्ता नाही दिलं तर चालतंय, मात्र मला चहा प्यायला लागते. चहा पिल्याशिवाय माझा दिवस जात नाही. संध्याकाळचे काही एवढं हे नाही मला, कधी घेतोय कधी घेत नाही. आता सकाळची मला कंपल्सरी चहा लागते एक वाटी भरून. <laughs> असं कोण कोण पितंय मला सांगा.
नाही.
तर मला काय बोलायचं होतं बघा.
नाही नाही.
बाई, ओ बाई, हां बाई, हो हो, तुम्ही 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 तुम्ही
अरे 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 अरे
<laughs> तुम्ही तुम्ही हां तुम्ही, तुम्हाला काम ना धंदा हरी गोविंदा, तुम्हाला कामच नाही आहे.
नाही नाही
मग तुम्ही काय करताय माहिती आहे? लोकांचे धुणे धुव धुव धुवत बसताय, बरोबर? मग उन्हे धुणे तुला काम ना धंदा हरी गोविंदा, दिन में भैया रात को सैया, मी नाही त्यातली कडी घाला आतली, बरोबर आहे ना? तुझं आता कसं झालं माहिती आहे? करून करून भागली, देवपूजाला लागली, तशातली गत आहे तुझी.
थांब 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 थांब, गाडी देऊन ये आपण.
हं?
थांब जरा.
तर मला मोहिनतेला एक प्रश्न विचारायचा आहे. मोहिनतेई सतरा बा सतरा नवरे केले, सतरा नवरे केले, सतरा नवरे केले. हं? दोन नवरे तर तुम्ही मला दाखवलं आहे, बरोबर आहे? दोन नवरे तर दाखवले आता तुम्ही सध्या. पंधरा कुठं आहेत अजून? पंधरा नवरे कुठं आहेत तुमच्या? बापरे,
चलो दा गा गाडी सोडू काय बर्गमॅन?
काय मोहिनताई, सतरा सतरा नवरे,
ऑइल बदली लागती. आणि हे
सतरामधले दोन नवरे तर आता माहीत आहे मला बा, आणि पंधरा कुठं आहेत मला तेच कळत नाही. पंधरा नवरे कुठं आहेत मला दाखवा तुम्ही.
आणि हे
हं? लवकर मला ह्या माझ्या वे प्रश्नाचं उत्तर मला मिळायला पाहिजे. सतरा नवरे, सतरा नवरे, सतरा नवरे, बाई लोकांनी सतरा नवरे सतरा नवरे म्हणतेस, तू किती केलीस ते आधी बघ बोचऱ्या.
हे
हं?
हे काय आहे? व्ही व्ही
स्वतःची बुडका खाली अंधार आहे ते राहिलं, आणि लोकांनी नावं ठेवत बसायचं आणि म्हणायचं मला काम लई आहे, मला लई काम आहे, मला असं करायचं आहे, मला तसं करायचं आहे.
हे काय आहे? हे काय व्ही आहे व्ही
काय करायचं आहे? लोकांचं उन्हे धुणे धुवत बसायचं आहे शेंबडे.
ए हे काय म्हणायचं?
हं?
ए आणि तो ए
वाचते लवकरच थांब तुझी आता चांगलीच, तोपर्यंत सुधारणार नाहीस तू. हं?
एफ.
Fake I D, fake I तुम्हीच काढताय फेक I D, तुम्हीच फेक I D काढताय, तुम्हीच घाण बोलताय, तुम्हीच सगळं करताय, तुम्हीच आमच्या लाईव्हला येतंय.
हे
हां, मग आम्ही का मजा घेणार नाही? आम्ही या म्हणून आमंत्रण देते कुणाला, तुम्ही या तुम्ही या तुम्ही या म्हणून?
N
काही गरज नाही. मी सरळ म्हणतोय, काही गरज नाही.
A B B B C D
मला तर फेक I D आवडतच नाही. मी कालच्या पण लाईव्हमध्ये सरळ सरळ बोललेली आहे की कुणीही असू दे, ओरिजिनल I D नाही यावले काय बोलायचं आहे ते बोलू दे. का म्हणजे आम्ही सोशल मीडियावर आले म्हटलं तर समोरचा माणूस बोल बोलतोय तर ते ऐकून घेण्याची पण क्षमता आपल्यात पाहिजे. हे तयार ना सोशल मीडियावर उतरायचं असतं, बरोबर आहे. त्यामुळं मी काल पण मी सांगितलेलं आहे, ओरिजिनल I D नाही, भले काय बोलायचं आहे ते बोला, नो प्रॉब्लेम, तर ओरिजिनल I D नाही.
ए बघ इकडं बघ. ए इकडं ए बी सी.
मी काल पण बोला, आम्हाला काही शौक नाही फेक आयडिया काढायचं, फेक तोंड घ्यायचं आणि बोंबलं ते फिरायचं.
इकडे येणार का नाही? इथं बस, बस इथं.
बुरशे तोंडाची काढताय तुम्ही आणि लोकांनी नावं ठेवताय वे.
ए इकडं बघ. काठी किती काठी काठी
लाज पकडा रे, थोडंसं लाज पकडा. तुम्हाला लाज ना लज्जा.
घे.
हां, तोंड काळे केलेले तुम्ही.
A B C D
जाऊ दे जाऊ दे म्हटलं तर लई तुम्ही नाचा लागलाय.
D E E F G H H I J K K L M N N
ताथैया ताथैया अ असं तुमचं चालू आहे आता. काल किती जणांचे मी स मी काल बघितलंय, काल छोटे छोटे आय डीवाले आहेत ना, सगळ्यांच्या आय डीवर जाऊन तुम्ही लोक शिव्या दिलेत फेक I D घेऊन. हां, सगळ्यांच्या लाईव्हला जाऊन तुम्ही शिव्या दिल्या, सगळे जणांनी स्क्रीनशॉट काढून ठेवलेला आहे.
O
आता त्यातल्या अजून दोन बायका आहेत, त्या दोन बायका म्हटल्या आम्ही पण जाऊन कंप्लीट करणार म्हणून सांगितलं.
P, इथं पी आहे, Q
एवढं घाण घाण त्यांना पण बोललं गेलं.
R S
त्या एक बाईला तर देवाच्या नावावर सुद्धा घाण बोललं गेलं.
T
अरे तुम्ही देव देवाला तर मानताय ना, जर देवाचा फटकारा बसला ना तर पाणी पाणीला तरसल, आड्या आड्या किडे पडून मरतील तुम्ही.
U V W X Y
हां, देवाला तर सोडा रे मूर्ख हरामखोर लोकांनो. fake I D घेऊन तुम्ही येते आणि त्या बाईला काल देवासाठी सुद्धा तुम्ही घाण घाण बोललं.
Y Z one two two three
देव आज तेजा ते देवामुळे आज दोन सुखाची भाकरी तुम्ही खात आहे. हां, कुठं तर तुम्ही समाधान आहे. मागं उ फिरून लागलं ना देव तर मग कुठं पळून कुठं सोडू होईल तुम्हाला.
four five six.
देवाला तर सोडा थोडंसं, जनाची नाही तर मनाची तर लाज पकडा हरामखोर लोक.
इथं खाली बघ. Seven eight nine ten.
माझे माझे ह्याला दोन आयडिया येतात ते, तर मी मला घाण काही बोललेलं नाही, मी आहे ते सरळ बोलते. मला घाण काही बोललेलं नाही. येते चेष्टा मस्करी करते निघून जाते, कुणाबद्दलच ते घाण बोलत नाहीत.
A हां ए बी बी म्हण, बी म्हण, बी.
कुणाबद्दल येते फेक I D नाही असं नाही आहे, तर कुणाबद्दलच ते घाण बोलत नाही.
हां हां C C C
व्यवस्थित बोलते, चेष्टा मस्करी करते आणि ताईच बोलते आणि निघून जाते. त्यामुळं मला काही प्रॉब्लेम नाही. आणि मी त्यांना आमंत्रण देत नाही की तुम्ही या म्हणून, आणि मला गरज पण नाही.
C D.
तर ते मला वाईट बोलत नाही तर मी त्यांना वाईट कशाला बोलू?
हां, डी म्हण, डी.
नाही बोलणार मी.
हां
कारण म्हणजे एवढं तर अक्कल माझ्या डोक्यात आहे, मेंदू आहे मला.
E E म्हण.
मी आमच्या ठिकाणी गू खात नाही.
E F F G G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
असं नाही माझं मैत्रिणीच्या घरात जायचं, पाच दिवस राहायचं आणि वच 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 तिथं गू खायचं आणि नंतर तिचे नवरे मोजत बसायचं आणि त्याच्या मुलांना गच्चाडं म्हणायचं, त्याच्या मुलाला शिंबूड काढायचं. अरे आपण पण बारकं असताना कधी तर शिंबूड आलं असेल, खाल्लं असेल, ह्या गोष्टी जीवनात होत असतात, बरोबर आहे. बारकं असताना ह्या सगळं, मग बालपण बोलते कुणाला, बालपण बोलते कुणाला? तू पण खाल्ली असेल शेंबूड का बिगर खाता राहिली नसेल? छोटे मुलांना बोलते. स्वतःच्या मुलावर लक्ष दे, तो काय करतोय काय नाही करत, त्याचं कसं चाललंय, ते मुलाच्या माइंडमध्ये काय ब आहे, तो काय करतोय,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस.
इथं लक्ष दे. खूप तुला हे पुढं फायद्याचं आहे. जेवढं तू तुझ्या स्वतःच्या मुलावर लक्ष देतील ना तेवढं ते तुझ्या फायद्यासाठी आहे. हे येणार नाही उणे धुणे तुला पुढं, उणे धुणे तुला काही पुढे येणार नाही. जसं तू कराल तसं तुझं मूल तुझ्यासोबत शंभर टक्के करणार. हितच करा आणि हितच फेडा. कर्म कुणाला बोललेलं आहे, ह्यालाच बोललेलं आहे. हितच करायचं आणि हितच फेडायचं.
हे घे, हे घे, हे घे.
त्यामुळं का नाही व्यवस्थित तोंड सांभाळून भाषा वापर थोडीशी.
दुसरे ड्रॉमध्ये आहे.
तुझी लँग्वेज बघ, तू शिकलेली आहे म्हणतेस, मला तर कुठनं कुठल्याच अँगलनं वाटत नाही.
जरा फॅन लाव पहिले.
आणि तुम्ही आम्हाला म्हणताय कमेंट वाचत नाही, सरळ वाचायला येत नाही.
थांब, मी लावतो, थांब.
मग तुमच्या आया बहिणीसनी आणून बसवा कमेंट वाचायला, देते मी पेमेंट, फुकट कमेंट ठेवत नाही, पेमेंट पण देते कमेंट वाचायला.
फॅन.
माझ्या डोळ्याचं प्रॉब्लेम आहे, हां, चष्मा घा घालते, असं बघते असं बघते. तू बिगर चष्म्याच्या प्रत्येकाच्या नवऱ्यावर डोळ ठेवतेस, ठेवतेस का नाही मला सांग, खरं खरं सांग, खरं खरं. आ तूच तूच आ तूच <laughs> ठेवतेस का नाही?
बरं, ठीक आहे.
बिगर चष्म्याचं तू दुसऱ्यांच्या नवऱ्यावर डोळ ठेवून बसलेली असते. हां, आम्ही चष्मा दिसू दे नाही तर नको दिसू दे, कसं तर दिसू दे, थोडंसं ते थोडंफार वाचतंय तर. आणि खूप छान वाटतंय पब्लिकला. पब्लिक असं बोलत असते, अंकिता लाईव्ह घे, लाईव्ह घे, लाईव्ह घे म्हणून. का का बोलत असते? तोंड चांगलं पाहिजे, बोलणं गोड यायला पाहिजे तोंडातनं, समजलं का? ह्याला म्हणतात माणूसगी. हे तुझ्यात नाही आहे हरामखोर बाई. सगळे लोक तुम्हाला इत आता ये फेक I डीसुद्धा माझ्या लाईव्हला आली तर तुम्हाला मी सांगते, प्लीज कुणीही हे करू वाई वाईट वाटून घेऊ नका, मी फेक I D बोलते म्हणूनही. आणि राहिली ते आई, माझी शेवट आईच असणार आहे. ते एकदा आई आईचं नातं मी जोडलं ना तर आईच असणार आहे, कारण मला आईची किंमत माहीत आहे का आहे.
अजून माझी एक आई आहे, थोडंसं काय तर प्रॉब्लेम असल्यामुळं ते येत नाही. ते माझी कम्युनिटी वाचली वाचून बसली असणार, मला अजून फोन नाही केली ते. ते तर एवढी वांड आहे का नाही, जर त्याला घेतलं का नाही. आणि माझी एक बहीण पण आहे. आता थोडंसं आमचं फॅमिली प्रॉब्लेम असल्यामुळं का नाही आम्ही बोलत नाही एकमेकासोबत. म्हणजे बहीण म्हणजे मानलेलीच बहीण आहे ते, कळालं का? मानलेलीच बहीण आहे, तरी आम्ही त्याला टाकलेलं नाही आहे. काही झालं तर काही झालं तर त्याला मी कधीही टाकणार नाही. त्याचे दुःख सुखात त्याचे मी नाही गेलो तर दुःखात त्याचे शंभर टक्के त्याच्या पाठीमागं मी ढाल म्हणून उभारणार. आला का लक्षात? अजून त्याला माहीत नाही आहे त्याच्या पोरगीला किती बोलले, नाहीतर असं उलटं करून चटणी भरल तुमच्यात ते. कळतंय का? ह्याला म्हणतात ना आता कुठं गु खायला मिळालं तिथं चाटायला जायचं नसतंय. ह्या झाडावरनं त्या झाडावर, त्या झाडावरनं ह्या झाडावर.
हे जरा
माकड तूच आहेस का? म्हणजे तूच मला दिसत आहे की सगळ्या ठिकाणी उडी मारत असते. खाल्लंय मी आता, एवढं नको मला आता, सकाळी चहा घेतली. तूच मला दिसत आहे उडी मारताना. गोरीला माकडं पण नाही ग. बघा माझे दात किती व्यवस्थित आहेत, पांढरे खळ दुधानं धुतल्यावानी दात आहे. त्याला धुवाच लागतोय स्वच्छ. का धुवा लागतोय तुम्हाला सांगू? म्हणजे वच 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 गु खाऊन घाण झालेले असते, मग त्याला धुवाच लागतोय का नाही? स्वच्छ स्वच्छ फ्रेंड बोला, धुवा लागतंय का नाही? मग एवढं मोठं दात पसरून दाखवायचं असलं तर धुवा लागतोयच त्याला. छोटे मुलं पण धुते दात. कुणाच्या शरीरावर बोललं जातं आहे, कुणाच्या फिगरवर बोललं जातं आहे, कुणाला घरावरनं फो बोललं जातं आहे, कुणाच्या फॅमिलीवरनं बोललं जातं आहे, कुणाला मुलांना बोललं. मी दहा वेळा एकच बोललेली आहे. मोठे मोठे काही तुमची घाला, मुलांना काही घाण बोलू नका, तर तुम्ही मादरचोद लोकं सुधरतच नाहीत. मुलांना एक एकाचं झालं की दुसरं, दुसरं की झालं की तिसरं. आता दोन तीन I D fake I लोकांच्या माझे म्हणजे ओळखीमधले आहेत थोडेसे, म्हणजे ओळखी म्हणजे म्हणजे मी बघत असतो त्यांची I D. त्यांच्या लाईव्हला जाऊन पण काल केवढे शिव्या सगळ्यांचे, सगळ्यांनी स्क्रीनशॉट काढून ठेवले. का रे भाड्यानं, तुमच्या घरात तुम्हाला किंमत नसेल, इज्जत नसेल, म्हणून तुम्ही प्रत्येकाच्या लाईव्हला जाऊन का नाही घाण घाण बोलते. देवासाठी बोललं चाललंय सगळ्यासाठी. अरे देवासाठी, देवाला तर भ्या तुम्ही, मेल्यानंतर दाखवायचं आहे तोंड तिथं.
हां, तुमचं तुम्ही लोकांनी म्हणताय बारा बापाचे बारा बापाचे, तुमचं बा किती आहे तुम्हाला माहीत आहे का? तुम्ही ओरिजिनल प्युअर असेल माहीत आहे का? हां, भेसाळ रक्त, भेसाळ रक्त ज्यावेळेस कोर्टात येईल ना त्यावेळेस भेसाळ रक्त सिद्ध करून द्यायचं आमचं. मी तर तयारीतच उभारणार आहे. माझं रक्त किती भेसळ आहे मला दाखवायचं. भेसाळ रक्त, भेसाळ रक्त कुणाला बोललं जातं आहे माहीत आहे ना? पढे लिखे अनपढे आप. एवढं घा एवढं बोललं तरी माझी माझी लँग्वेज कधी घसरत नाही. एवढं बोललं तरी माझी भाषा घसरत नाही. का घसरत नाही? वयाचं काय तर मी ठेवत असतोय. म्हणजे मी शेवट छोटी ते छोटी आणि त्यांनी मोठे ते मोठेच आहेत. मला पण बोलला आलं असं, अगं तू गं काय काय बोलायचं आहे ते. तर आमच्या आईबानं मला चांगलं शिकवलेलं आहे. अजून पण त्यांच्या वयाचं मी हे करत असते. अजून मी माझ्यापेक्षा वयानं दुप्पट तिप्पटनं मोठं असेल ते. मला बोलता आलं नसतं, मी लई काही बोललो असतो आणि एका मिनटात असं हे केलं असतं, चॅनल पळवलं असतं बोलून. तर मला बोलायचं नाही आहे. इज्जत करायचं शिक, इज्जत मोठ्यांची. तुला ते शिकवलेलं नाही आहे, कळते का? बायकांची इज्जत करणे म्हणते घरंदाज बायका नवरे कामाला गेले तर नवर नवरे गेले की दुसरे पुरुषासनी घेऊन बसते, ते तुला माहीत आहे, तू घेऊन बसलेस आहे का नाही? हां, तू तू तूच तूच शेंबडे, तूच बोचरे, तूच. बघू नको सिसीला असं, तुलाच बोलतोय मी. चांगले सुशिक्षित बायकांना सुद्धा तुम्ही नाव ठेवते, म्हणजे त्यांच्या नवरे ड्युटीला गेले की त्यांनी दुसरे पुरुषासनी घेऊन बसते. समाजावर आमच्या सगळ्या बायकांवर तू बोट उत उचलतेस. सगळ्या बायकांना समाजामधले एक मी सांगते, तुमचे नवरे कामाला गेले तर तुम्ही दुसरे पुरुष घेऊन बसते म्हणून हे बोचरी बोलत आहे सगळ्यांना. तू घेऊन बसते म्हणून तुला सगळं माहीत आहे. घेऊन बसायचं, करायचं, काय करायचं ते तुला सगळंच माहीत आहे. किती निर्लज्ज बाई आहेस गं तू, किती निर्लज्ज आहेस. तुला लाजच नाही आहे, मला तर वाटतं लाजच नाही, सगळी लाज तू सोडली. आणि म्हणायचं माझा हा व्हिडिओ शेवट असणार, माझा हा व्हिडिओ बेस्ट असणार, माझा हा व्हिडिओ लास्ट असणार. तुझं लास्ट. हरामखोर बाई.
संसार ज्या बाईचं लक्ष घरात नसते ना, त्या बाईचं लक्ष बाहेर असतं शंभर टक्के. ह्याच्यावरून ओळखायचं. ज्यावेळेस बाई घरात घरात ते एक एखादा बाई घरात राहायला फॅमिलीसोबत नाही म्हणते, मी फॅमिलीबरोबर राहणार नाही, मला राहायचंच नाही, आपण सेपरेटच राहूया, आपण असंच करूया, आपण तसंच करूया, जे बाई बोलत असते की नाही त्या बाईला बाहेरचं नाद लागलेलं असते. म्हणून त्या बाईला का नाही फॅमिलीमध्ये राहू वाटत नाही, कधी ह्यांच्यातनं बाहेर पडू असं वाटतंय, म्हणजे बांधून घातल्यासारखं होतं आहे त्यांना. सुधर, अजून टाईम आहे, सुधर. किती बिनलाजी आहेस ग तू, किती बिनलाजी आहेस ग. सतरा नवरे सतरा नवरे सतरा तूच करतेस, तूच करतेस, तुम्हीच फेक आयडिया करते, तुम्हीच गु खाते, वचा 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 वचा.
हे तसलं नाही. थांब, ए बी सी डी काढावले थांब.
हां, खावा, खायचं पण काय नाही का, म्हणजे तुम्हाला पण चॅनल पळवायचं आहे, म्हणजे तुला करायची नाही I D मोठी. गु खाऊन खाऊन तर मोहिनीचं खाते, संजीवचं खाते, संजयचं ताईचं खाते, सगळ्यांचं गु खातेस, माझं पण खातेस. तर आम्ही मर्यादातच बोलतोय, अजून मर्यादा माझी सोडलेली नाही. मी माझी सोडली ना तर तू पळून जातील, पळून जाईल तू पळून, एवढं मी बोलतोय.
हं? एक दोन.
मी लई स्वतःवर कंट्रोल करून बोलतोय तुला. लाज लाज लज्जा पकड, थोडंसं पकड पकड थोडंसं लाज लज्जा.
A B C D.
तू बिनलाजी बाई आहेस.
थांब.
मी दुनियात पहिली बाई तुझ्यासारखी निर्लज्ज बघितली असेल.
दोन, तीन, चार,
तुला मी म्हणतोय निर्लज्ज बाई. जर तुझ्या ठिकाणी मी राहिलो असतो ना, एवढं सगळं झालं असतं सगळं, तर तुला मी सांगू, मी परत सोशल मीडियावर तोंड नाही दाखवली असती.
सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा,
ए ह्या मी दाखवलं नसतं तोंड, मी गडप झालो असतं सोशल मीडियाला. परत भविष्यात मी कधी सोशल मीडियाचा वापर केला नसता. का म्हणजे इज्जत लई महत्त्व आहे.
सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस,
गमवायला पाच मिनिट लागत नाही, कमवायला लई दिवस लागते त्याला. तर चला, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. अशी छान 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 व्हिडिओ तुम्हाला येत जाईल.
सव्वीस,
अंकिता मेकअप की दुकान है ना.
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.
तर बघा, माझे डोळे बघून घ्या, नागिनसारखे डोळे आहेत का नाही माझे, नागिनसारखे. सगळे म्हणत आहे नागिन नागिन, तर मी नागिन आहे. मेकअप ढसेगी समझ में नहीं आएगा. <laughs> तर चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आणि.